KALYAN DOMBIVLI महापालिकेकडून सध्या विविध भागांमध्ये रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण आणि इतर प्रकल्प राबवले जात आहेत. मात्र या कामांच्या दर्जावर सत्ताधारी शिवसेना शिंदे गटांच्या पक्षातील माजी नगरसेवक मोहन उगले यांनीच थेट सवाल उपस्थित केले आहेत. उगले यांनी माहितीच्या अधिकारामध्ये मागणी करत मागील पाच वर्षामधील टेस्ट रिपोर्ट तसेच टेस्टिंगसाठी आलेल्या मटेरियलचे डिस्पोजल रिपोर्ट आणि लॉगबुकची मागणी केली होती. यावर केडीएमसीच्या दक्षता विभागानं टेस्ट रिपोर्टच्या प्रती उपलब्ध करून दिल्या, मात्र डिस्पोजल रिपोर्ट आणि लॉगबुकची माहितीच उपलब्ध नसल्याचं उत्तर दिलंय. उगले यांचा गंभीर आरोप आहे की टेस्टिंग फक्त कागदावर केलं जातं, प्रत्यक्षात मटेरियलची तपासणी केली जात नाही, हेच यातून स्पष्ट होत आहे. तसेच जर प्रत्यक्षात मटेरियल तपासलं गेलं असेल तर त्याच्या नोंदी नेमक्या का नाहीत हे विचारणं योग्य आहे, असं देखील ते यावेळी म्हणाले. या प्रकरणामध्ये दक्षता गुणनियंत्रण विभागाच्या कार्यपद्धतीवर गंभीर असं प्रश्नचिन्ह आता उपस्थित झालं असून कामाच्या गुणवत्तेचा खेळखंडोबा करणाऱ्या या विविध अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील उगले यांनी यावेळी केली आहे.
KALYAN DOMBIVLI महापालिकेच्या दक्षता गुन्हा नियंत्रण विभागाकडे दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस या संदर्भात जी माहिती मागवली होती, सर्व लोकांचा कयास होता की महापालिकेमध्ये कुठल्याही प्रकारचे टेस्ट होत नाही, परंतु द विभागातले संजय सोमवंशी नामक इसम होता, तो सर्व ठेकेदारांकडनं पैसे घेऊन कागदावरच टेस्ट देत होता. प्रत्यक्षतः महापालिकेमध्ये टेस्ट होत नाही हे त्यांनी दिलेल्या माहितीवरनं आज निष्पन्न होतं. मी त्यांना माहिती विचारली होती की कुठल्या कुठल्या प्रकारच्या टेस्ट होतात, त्या टेस्टचे रिपोर्ट मला हवेत आणि टेस्ट कुठल्या प्रकारची होते, समजा सिमेंट आहे, विटा आहे, खडी आहे, रेती आहे, तर त्याची आम्हाला माहिती गुणवार माहिती द्यावी. तशा प्रकारची माहिती आमच्या कुठल्याही प्रकारची उपलब्ध नाही. जे रजिस्टर असतं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची एंट्री नव्हती आणि किंवा हे जे मटेरियल आपण टेस्ट रिपोर्टमध्ये जमा करतो लॅबमध्ये, ते लॅबमध्ये कुठल्याही प्रकारचं डिस्पोजल रजिस्टर नाही आहे. म्हणजे यांनी जे काही टेस्ट दिलेले आहेत, मला रिपोर्ट दिलेला आहे, ते सर्व कागदावरच आहे. ठेकेदारांना कागदावरच रिपोर्ट भेटतो. मग KALYAN DOMBIVLI महापालिकेमध्ये कामाची गुणवत्ता काय राहणार, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आठ दिवसापूर्वी जर का आपण डांबर टाकलं आणि ते निघून गेलं आणि अशा प्रकारचे टेस्ट रिपोर्ट जर का मिळत असेल तर महापालिका जे करदाते नागरिक आहेत त्यांनी कोणाकडे बघायचं? तर सन्माननीय आयुक्त महोदयांनी याकडे पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे अशी माझी स्वतःची धारणा आहे आणि देतील यात काय दुमत नाही. ज्यांनी ज्यांनी ह्या महापालिकेच्या कामाच्या गुणवत्तेचा खेळ खंडोबा केलेला आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई होणे उचित आहे. त्यामुळे मी आयुक्तांना निवेदन देतो आणि आज ना उद्या ह्या ज्या प्रती आहेत ह्या मी स्वतः आयुक्तांना देणार आहे.